नमस्कार मित्रांनो, मी आहे संदीप आघाव आणि आज आपण सर्दीविषयी थोडी माहिती सांगणार आहे. तर बरेच जण मला कमेंट करत होते की भाऊ सर्दीविषयी थोडं बोला, सर्दीविषयी थोडी माहिती सांगा की सर्दी ब- पक्ष्यांना खूप मोठ्या प्रमाणात होत- होत असते. तर त्यासाठी आपण एक औषध वापरू शकतो किंवा अद्रक लसूण पेस्ट वापरू शकतो किंवा पार्ट एबीचा फवारणी करू शकतो. तर कसं आहे की आपल्या पक्षी किती दिवसाचा याच्यावर पण अवलंबून राहते. पक्षी लहान असेल तर पार्ट एबीचा फवारा कंपनीवाले सांगतात तुम्ही मारा म्हणून, तर तो आपण मारून सर्दी कमी करू शकतो. दुसरी गोष्ट की आपण अद्रक लसूण पेस्ट, अद्रक लसूण आणि हळद हे तिघे तिघांची एक पेस्ट तयार करून पाण्याच्या भांड्यामध्ये, म्हणजे कसं की एक ड्रम आहे समजा पन्नास लिटरचा, तर त्याच्यामध्ये आपण नाही का अद्रक लसूण पेस्ट करून त्याच्यामध्ये एक औषधासारखं तयार करून घेऊ शकतो आणि प्रत्येक भांड्यांनी थोडी थोडी टाकून म्हणजे पा एक एक तांब्या तांब्या टाकून आपण त्याला पाजू शकतो. तर तिन्ही पण सर्दी कंट्रोल होऊ शकते. एक तीन दिवस आपण त्याचा डोस देऊ शकतो. आणि तिसरा ऑप्शन म्हणजे का आपल्याकडं भरपूर औषधं असतात मार्केटमध्ये की कोणतं वापरावं आपल्याला कळत नाही. त्यासाठी एक आपण जे वापरतो आपल्याला अनुभव आला आहे की आपण कोणतं वापरलं पाहिजे. तर रिझल्ट येण्यासाठी तर थोडी तुम्ही हे जे दिसतंय ट्रेसनील म्हणून, तर हे औषध वापरू शकता. कारण कसं आहे की आपल्याला एक परफेक्ट असं औषध नाही आहे त्याच्यावरती सर्दीसाठी, तर आपण हे ट्रेसनील एक एक एम एल एक लिटरला वापरू शकतो. तर पस्तीस दिवसानंतर कसं होतं की भरपूर प्रमाणात मर होती, कशाने तर सर्दीनं, जास्त आवाज येणे किंवा सर्दी जास्त वाढणे, तर येणे काय होतं की मर होती. तर आपण काय करतो, स एक नवव्या दिवशी स मर वाढायला लागले असेल त्या टायमाला आपण इंजेक्ट करतो. त्याच्यानंतर एक अठराव्या दिवशी जर सर्दी जाणवली थोडी तर आपण इंजेक्ट करतो. तर त्याच्यानंतर पुढे गेलो परत जर आपल्याला सर्दी जाणवत असेल तर उपाय काहीच नसतोय, त्यासाठी आपण औषध वापरत असतोय. तर मग त्याच्यासाठी आपण नाही का हे करू शकता काय की सर्दीला आपण सर्दीला आपण नाही का हळद अद्रक लसूण पेस्ट वापरू शकतो. दुसरी गोष्ट पार्ट ए बी आणि तिसरी गोष्ट हे औषध, याची फवारणी करू शकतो. सलग तीन दिवस आपण फवारणी करू शकतो तरी चालन, काही अडचण नाही. सलग तीन दिवस आपण नाही का अद्रक लसूण पेस्ट देऊ शकतो तरी चालन. आणि पार्ट ए बी तर आपण कंटिन्यू मारतोच आहे, एक दोन तीन दिवस एक दोन तीन दिवस त्या पद्धतीनं, किंवा दिवसाड जरी मारली हे औषध तरी चालतंय. तर असं परफेक्ट असं काही नाही, पण तुम्ही हे वापरून सर्दी कंट्रोल करू शकता आणि आपला रिझल्ट चांगला आणू शकता. तर तुम्हाला जर समजा कोणत्या गोष्टीची अडचण वाटत असेल, समजा हे औषध वगैरे दुसरं पण औषध औषध आपण वापरू शकतो, तर मला कमेंटमध्ये सांगा. कारण काय आहे की आपण हे औषध वापरलं आहे तर यांनी सर्दी कंट्रोल झाली थोडी बऱ्या प्रमाणात कमी कंट्रोल झाली. तर तुम्हाला जर वाटत असेल की अजून औषध आहे याच्यावरती सर्दीसाठी, तर मला कमेंटमध्ये सांगा, मी त्याचा व्हिडिओ बनवून तुम्हाला परत सांगेन. ज्यांनी सांगितलं आहे समजा त्याचा व्हिडिओ बनवून आपण परत सांगू शकतो. तर तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, कॉमेंट करा आणि फॉलो करा इंस्टाग्रामला आणि यूट्यूबला सबस्क्राईब करा. धन्यवाद.